नमस्कार शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक मोठी आनंदाची बातमी समोर आली आहे. राज्य मंत्रिमंडळाने नुकतीच एक महत्त्वपूर्ण बैठक घेतली, ज्यामध्ये 27 लाख शेतकऱ्यांना 1500 कोटी रुपयांची मदत देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. ही मदत पिकांच्या नुकसानीपोटी सुधारित दरानुसार दिली जाणार असून यामुळे राज्यातील शेतकरी वर्गाला मोठा दिलासा मिळणार आहे. या निर्णयामागील विविध पैलू आणि त्यांचे शेतकऱ्यांवरील प्रभाव याविषयी आज या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती बघूया. सुधारित दरानुसार मदतीचे स्वरूप. राज्य सरकारने घेतलेल्या या नवीन निर्णयानुसार शेतकऱ्यांना सुधारित दरानुसार मदत मिळणार आहे. या मदतीचे स्वरूप पिकांच्या प्रकारानुसार वेगवेगळे असणार आहे. जिरायत पिकांच्या नुकसानीसाठी आता प्रति हेक्टर 8500 रुपये मिळणार आहेत, जे आधीच्या 6800 रुपयांपेक्षा जास्त आहे. या मदतीची मर्यादा 2 हेक्टरपर्यंत ठेवण्यात आली आहे. बागायती पिकांच्या बाबतीत नुकसानीची भरपाई आता प्रति हेक्टर 17,000 रुपये इतकी करण्यात आली आहे, जी पूर्वी 13,500 रुपये होती. याचा अर्थ असा की बागायती शेती करणाऱ्या शेतकऱ्यांना आता अधिक मदत मिळणार आहे. बहुवार्षिक पिकांसाठी देखील मदतीच्या रकमेत वाढ करण्यात आली असून आता प्रति हेक्टर 22,500 रुपये मदत मिळणार आहे, जी पूर्वी 18,000 रुपये होती. या मदतीची मर्यादा देखील 2 हेक्टरपर्यंत ठेवण्यात आली आहे. अतिवृष्टी आणि सतत पावसाचे निकष. राज्य सरकारने अतिवृष्टीचे निकष स्पष्टपणे मांडले आहेत. 24 तासांच्या कालावधीत जर 65 मिलीमीटरपेक्षा जास्त पावसाची नोंद झाली तर त्याला अतिवृष्टी मानले जाते. अशा परिस्थितीत पंचनामे करण्यात येतात आणि त्यानुसार मदतीचे वाटप केले जाते. मात्र काही वेळा असेही होते की अतिवृष्टी न होता देखील सतत पडणाऱ्या पावसामुळे पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान होते. अशा परिस्थितीत जिल्हाधिकाऱ्यांनी विशेष बाब म्हणून मदत देण्यासाठी प्रस्ताव पाठविले होते. प्रस्तावावर आता कार्यवाही होणार असून यामुळे सतत पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांनाही मदत मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. हा निर्णय विशेषतः त्या भागातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा ठरणार आहे, जिथे अतिवृष्टी न होता देखील सतत पावसामुळे पिकांचे नुकसान होते. मदतीचे वितरण प्रक्रिया. सरकारने मदतीच्या वितरणाबाबत स्पष्ट मार्गदर्शक तत्त्वे जाहीर केली आहेत. पहिल्या टप्प्यात ज्या शेतकऱ्यांना आधीच्या निकषानुसार 50 कोटी रुपयांची मदत वितरित करण्यात आली होती, त्यांना या नवीन सुधारित दरांनुसार फरकाची रक्कम दिली जाणार आहे. याचा अर्थ असा की ज्या शेतकऱ्यांना आधीच मदत मिळाली आहे त्यांना देखील या वाढीव दरांचा लाभ मिळणार आहे. दुसऱ्या टप्प्यात ज्या शेतकऱ्यांना अद्याप मदत मिळालेली नाही त्यांना या नवीन सुधारित दरानुसार संपूर्ण मदत दिली जाणार आहे. यामुळे सर्व पात्र शेतकऱ्यांना समान न्याय मिळेल याची खात्री केली जात आहे. या प्रक्रियेमुळे कोणत्याही शेतकऱ्यावर अन्याय होणार नाही याची काळजी घेतली जात आहे.
व्हिडिओ आवडल्यास आमच्या व्हिडिओला लाईक करा. शेतीविषयक नवीन बातमी बघण्यासाठी आमचे चॅनल Trending shetkariला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला अवश्य प्रेस करा.